पुण्यभूमी श्री क्षेत्र आळंदी येथे अयोध्या राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंद देवगिरीजी महाराजांच्या 75व्या जन्मोत्सवानिमित्त गीता परिवाराद्वारे आयोजित गीता भक्ती अमृत महोत्सवी कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक पूज्य डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्याकडून श्री क्षेत्र अयोध्या येथे प्रकाशित केलेले डाक तिकीट स्वामी गोविंद देवगिरीजी महाराजांना यावेळी भेट म्हणून पाठवण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पाठवण्यात आलेले प्रभू श्री रामचंद्राचे डाक तिकीट हे आळंदी येथे भाजपचे राष्ट्रीय माजी उपाध्यक्ष श्याम जाजू व भाजपा आमदार महेश लांडगे यांच्याकडे पाठवण्यात आले होते. ते तिकीट घेऊन श्याम जाजू व आमदार महेश लांडगे यांनी सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते परमपूज्य स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज यांना ते प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पूज्य गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या 75व्या जन्म महोत्सव निमित्त आयोजित गीता भक्ती अमृत महोत्सवाला शुभेच्छा संदेशही पाठवलाय. याबाबत आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीचे माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू यांच्याशी बातचीत केली आहे. तर बघूया काय म्हणाले श्याम जाजू.
असंख्य साधू संत आज आळंदीमध्ये या अमृत महोत्सवाला हजेरी लावत आहेत. माझ्यासोबत श्याम जाजूजी आहेत, कारण की ते पण या कार्यक्रमामध्ये मुख्य आयोजक आहेत. काय सांगाल?
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, सामाजिक कार्यकर्त्यांची भूमी आहे. आज इथे या ठिकाणी एक अभिनव कार्यक्रम होतो आहे. स्वामी गोविंददेव गिरीजींच्या कामाने तर पूर्ण महाराष्ट्र परिचित आहेच, पण स्वतःच्या वयाची 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी आपला स्वतःचा सत्कार करण्यापेक्षा समाज जीवनामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या समर्पित जीवन ज्यांचं आहे, ज्यांनी त्यागमय जीवन पूर्ण आत्तापर्यंत अशा प्रकारचं जीवन जगलेलं आहेत, अशा सगळ्यांचा सत्काराचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. अनेक संत महंत या ठिकाणी येत आहेत आणि समारोपाच्या कार्यक्रमासाठी योगी आदित्यनाथजी UPचे मुख्यमंत्री या कार्यक्रमाला येणार आहेत. मला असं वाटतं की अशा कार्यक्रमातून समाजाला चालना मिळत असते, समाजाला गती मिळत असते.
निश्चितच या ठिकाणी अशा कार्यक्रमाने समाजाला चालना मिळत असते आणि गती मिळत असते. देशभरातून साधू संत या कार्यक्रमाला हजेरी लावत आहेत आणि अनेक मान्यवर पण विविध क्षेत्रामध्ये कार्य करणारे तेही या कार्यक्रमाला हजेरी लावत आहेत आणि खूप मोठं नियोजन तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, sudarshan marathi, आळंदी.